आली ना सूर्याच्या तोडी.
बाबा.
पाहते का तिकडं? शंभरला एक का दोनशेला तीन.
दोनशे तीन का? म्हणजे फ्री लावले काय? सेल सेल हा.
खाशील तर तगडी वशील.
अरे बाबा बाबा, तगडी नाही व्हायचं मला, असंच राहायचं मेंटेन एकदम. हा, मी कधी पैसे आहे का पाचशे रुपयाची वावड यायला? द्या दोनशे रुपयाची.
अरे दे बाबा राम.
बॉडी बनव, बॉडी बनव. वीस वर्षाचा घोडा झाला, जिमला कधी जाशील? हा टोनग्या बोलते पाचशे रुपयाचा पापलेट बोलते घेऊन जा.
चांगला चांगला सांगू का तुला?
मग मग आता आवरा चारशे रुपयाचा मावरा घेतला, एक फ्री नाही का देऊ शकत? हा कंजूस तुम्ही. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, तुम्हाला मी जो आता इंट्रो दिला आहे तो पंधरा तारखेला मी एक व्हिडिओ शूट केलेली, तर त्या व्हिडिओचे ना भरपूर पार्ट माझ्याकडून डिलीट झालेले आहेत घाईघाईमध्ये. स्टोरेज फुल झालेलं व्हिडिओ शूट करताना, त्याच्यामुळे मग घाईघाईमध्ये पंधरा तारखेला जो मी व्हिडिओ शूट केला आहे त्याच्यातले बरेचसे पार्ट डिलीट झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी इंट्रो दिलेला, त्याच्यानंतर जेवणा जेवल्याच्या नंतर दुपारच्या नंतर भरपूर काय काय दाखवलेलं शूट करून, पण ते घाईघाईमध्ये सगळे पा पार्ट माझ्याकडून डिलीट झालेले आहेत, म्हणून मी आत्ता व्हिडिओचा इंट्रो देते आहे. तर चला व्हिडिओ पाहून घ्या. मच्छी मार्केटमध्ये मी गेलेली आणि मी मच्छी मार्केटमध्ये गेलेली तेव्हा त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवून टाकलेला आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की ताईंसोबत भांडण झाले आणि त्या ताई मला चॉपर घेऊन मारायला धावलेल्या आहे. तर तुम्हाला ते फुल ब्लॉगमध्ये आत्ता पाहायला भेटेल. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा आणि छान अशा कॉमेंट करा आणि भरभरून तुमच्या ताईला प्रेम द्या. आणि जो कोणी आजचा पहिल्यांदा हा ब्लॉग पाहत असतील तर त्यांनी चॅनलला नक्कीच आपले सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका तर घंटीचं सुद्धा बटन दाबून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही छान असं ताईची व्हिडिओ पाहू शकाल. सो चलो ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. धमाल मस्ती आमची बघा. मच्छी मार्केटमध्ये गेल्यानंतर आणि मी खूप दिवसाच्या नंतर मच्छी मार्केटमध्ये गेली ना तर सगळ्या ताई जाम खुश झालेल्या. तर चला बघा कशा आहे. Sorry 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 sorry.
मोठं वर माझी पोरी.
आजू आजू जाम आजारी होती मी म्हणून आली नाही. शपथ. मच्छील तरी आले का तेव्हापासून? मच्छीला आले का? मच्छीला आले का मी? मच्छीला आले का तेव्हापासून?
ना करते तू.
<laughs>
बडा बडा बाम है,
ताई मला जाम ओरडल्या, सांगते तुझी वाट बघत होती आमची पोरीना, तू आलीच नाही. पोरी जाम वाट बघत होती का? अरे देवा, हे बघा मच्छी आज ताजी ताजी मच्छी आणले ताई.
पुड़ा लेके जाओ, रुपए का मच्छी लेके जाओ, लेते आओ.
हा नको नको. अरे बाबा आली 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 आली. हे बघा कवरी बिझी आहे सगळी, सगळी बिझी आहे. सगळ्यांचा घेता हो, द्या दीडशे रुपये घ्या चला. हा इकडे बघा, इकडे माझे नंदस. तुम्ही काय कारंडे घेऊन आला का? हा का बऱ्यांना बऱ्यांना आली आली.
खाशील तर तगडी हे खाशील तर तगडी वशील.
हा अरे बाबा बाबा, तगडी नाही व्हायचं मला, असंच राहायचं मेंटेन एकदम.
ना ना जाडी वशील.
<laughs> नाही नाही नको, जाडी व्हायचंच नाही मला.
आणि वशील माझी पोरी, माझी नाती वाट बघते.
हा
येतं याच्या घरी का?
आज आहे का घरी?
माझी नाती वाट बघते.
अरे देवा, सॉरी हा ताई, सॉरी. मी तुम्हाला
बाबाजी आवडा हे करीन ये तुला.
<laughs>
तुझे नातवाची बोला तशी ती पण घेऊ शकते.
हा हा
ती पण घे तुझी शूटिंग आहे आमच्या आमच्या नाही बघायला टाकली वर तुझी शूटिंग घेल ती माझी नाती.
हा हा
तुझं काय काय करू करून
जाम हाऊस आहे वाटतं पोरीला तुमचे.
बघायला ये.
हा ना,
बॉम्बे पाँच सौ का पापलेट लेके जाओ, कैसा पापलेट ताजा ताजा और तगड़ा होगा खाने का.
नको म्हणजे किती झालं? पाचशे रुपयाचा? अरे मला काय तगड्या पडवता, तुम्हाला जास्त करायचं.
ना ना तू मात बाबा
तुम्ही रातचे दोनला तीनला उठून जाता मावऱ्याला, अख्खा दिवस तुम्ही राहता.
तुला ब्लॉक करायला लागता आणि पापलेटा बघ ना
वाव द्या ना मला वाव.
एवढी पाचशे
दोनशेची द्या, पाचशे रुपयाची.
दोनशे रुपयाला वावता वाला द्या या.
अरे पाचशे रुपयाची मी काय करू? हा मी कधी पैसेवाले आहे का पाचशे रुपयाची वाव द्यायला? द्या दोनशे रुपयाची.
अरे दे बाबा रास पैसा तुझ्याकडे.
हो ना, तुमच्या तर आणू का मला पैसे? अरे देवा.
दे काही काही धंद्याला बी देऊन जा, धंद्यासाठी पैसे दे.
हा अरे मला द्या, मला कॅमेरा घ्यायचा आता, मला द्या, पैसे कमी पडले. हा गोप्रो घ्यायचा, गोप्रो. आमच्या कोपरच्या नाक्यावरची ट्रॅफिक बघू शकता तुम्ही मंडळी. रोज असंच नाटक असतो रोज. संडे हो या मंडे, ट्रॅफिक ऐसा ही रहता है. घरचे काय तुमचे? हा काय बरं घ्या. जमिनींच्या नाही का? जमिनींच्या नाही का? जमिनींच्या आणाल नंतर जमिनींच्या घेन मग. हा हा आणा आणा. बरं ना.
काय आवरा मावरा ना गेले बाग करल्या बाग
सुरुवातीला तयाच उतरलो मी.
करली पापलेट आणि
सुरुवातीला मोबाईल स्लँड द्या होला. हे बघा मच्छीवाल्या ताई जोरदार मावरा घेऊन आल्या नुसत्या. मोठो मोठो मावरो.
सुरमई बाग सुरमई
ए ताई, मोठो मोठो मावरो, ताजो ताजो मावरो.
वा मोठा
मंडळी हे बघा किती भारी फ्रेश मच्छी आहे. हो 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 हो. एक ताई हे काय आहे?
करली डाकली
अच्छा, मला अर्ध्या ना मावऱ्यांच्या नावा म्हणणी माहिती. बाबा बोंबील पण एकदम दणके, बोंबील एकदम दणके आण बरं आज.
हा दणके
<laughs> हो चिंबोरी चिंबोरी पळाली बघा रस्त्यावर, रस्त्यावर चालल्या
काय काय मारू वालीची
बऱ्या ना. चला हे काय हे हे काठी नाही तेच काठी अशी कुठं बरं ना तुम्ही
चिंबोऱ्या नाही
बाबा माजल्या चिंबोऱ्या खाऊन खाऊन दिसते तेव्हा कशा होल्या.
गौऱ्या बांधून बघ दोनशेला तीन, दोनशेला तीन.
मग आता येईल दोन तीन दिवसांनी येईल, दोन तीन दिवसांनी बघा.
ए दोनशेला तीन चिंबोऱ्या, शंभरला एक दिता, दोनशेला तीन.
दोनशे तीन का म्हणजे फ्री लावले काय? <laughs> सेल सेल चिंबोऱ्यांचा.
तेल लावले पापलेट ना सहाशेचा, सहाशेचा पापलेट पाचशेला.
भाऊ भाऊबीजेला लावा, भाऊबीजेला सेल. हा सहाशेचा पापलेट पाचशेला.
ए चालली मला.
तिकडे पण बसलेत मच्छीवाल्या, पण आता आपल्याकडे वेळ नाही जायला. चलो आता बोला, <laughs> आता बोला. मग बोलते पाच बोलते पाचशे रुपयाचा पापलेट बोलते घेऊन जा. मग मग आता आवरा चारशे रुपयाचा मावरा घेतला, एक फ्री नाही का देऊ शकत? हा कंजूस तुम्ही. बोला आता. <laughs> हो नको नको भाऊसा, यो द्या ना, यो आवरा मोठा यो द्या ना. <laughs> ताई जेवायला का संध्याकाळचे पापलेट? आता तर साफ काय तर फायदा झाला ना, एक भेटला ना लगेच. तुमचे जेवायला येणार संध्याकाळचे, येऊ ना. हाय का पोरी घरान? कित सा किती वाजता येऊ मग? ती कुठं जाते? कुठं जाते? नाही नाही ती पोरी कुठे जाते? अच्छा सात वाजता येऊ का? जेवायला पापलेट तळून ठेवा. हा का चिंबोऱ्या बिंबोऱ्या? हा नाही नाही सात साडेसात पर्यंत येऊ का? सात वाजता येईल, सात वाजता. ती किती सहा वाजता येते ना? मग मी सात वाजता येते का लवकरच बाई. बाबा आवरी धमकी डायरेक्ट, धमकी डायरेक्ट. बाबा नका नको, येन येन येन. चला चला. वा आज एकदम नुसतं स्माईल काही चेहऱ्यावर का?
अशातच रे होता.
हा ग मी का बोललो रडत रे म्हणून
आज मराचा उद्या मराचा.
जेल की मारा होईल यांना काही इसराची खोटी केली की मारा होईल रे.
बरोबर माणसाचा.
आणि तिथं मस्त चूळ पेटवले, मोनिशला आंघोळीला पाणी गरम करायला ठेवले. आणि मंडळी हे बघा मच्छी. तर आता कशाचा डोका मी विसरली, मला बहुतेक माशांचे नावच नाही माहिती. आणि इथे ही वाम घेऊन आली आहे फ्राय करण्यासाठी. आणि ताईंनी पापलेट दोन दिलेले आहेत असेच. ओके चला आता मस्त बनवते मच्छी. काय बोलतो तू?
चिकन नाही मला चिकन.
चिकन कोणी बनवले आज? काय का आज मच्छी आणले? काय मच्छी आणले असेल सांग चल.
सापाची बोटी.
सापाची बोटी खाशील का बाबा?
मग काय ना.
स्नेक फ्राय, स्नेक फ्राय तो कोणता तरी माणूस खातो बघ ना बुजून बिजून.
चिकन दे मला चान्स.
काय त्याचं नाव? ग्रीस काय काय काहीतरी नाव बघ.
भंगारवाला.
हा बॉडी बनव, बॉडी बनव. वीस वर्षाचा घोडा झाला, जिमला कधी जाशील? हा टोणग्या.
बत्तीस तारखेला.
बत्तीस तारखेला तुझ्या कॅलेंडरवरती बत्तीस तारीख आहे वाटतं. लोकांची पोरा जिमला बिमला जातात, यो आला ना का एकदाचा रूमची कडी रूमची कडी कुठे आहे बघते ना, आपले कडी जाऊन खोलते, जाऊन झोपते आतमध्ये. झोपाड्या कंचा.
चिकन देते मला.
जिमला आता बस झाला दिवाळी दिवाळीच्या नंतर. हा का?
चिकन दे चिकन.
चिकन ना मस्त वाव फ्राय केले आणि हे
वाव नको बाबा मला. काटे कोण काढले आधी.
मग रात्रीचं चिकन आहे, रात्रीचं चिकन आहे, खाशील? या मंडळी जेवायला आवाज बंद करा. तिकडे मोनिश झोपलाय. मोनिशला आमच्या ताप येते थोडासा, त्याच्यामुळे. हा बघा शेट कुठे बसलाय. शेट का रे तू? आम्ही खाली बसले आणि तू वरती बसले जेवायला. साल्या उतर खाली. देव का वावीची बोटी देऊ का तळलेली? बरं आज भाऊ पण घरी आहे म्हणून मी वाव पण घेऊन आलो तळायला. या मंडळी जेवायला तर मस्त दुपारचं वाजलाय दीड आणि आता आम्ही घेतलंय जेवायला मस्त माशाचं बगर. कंच्या माशाचं बगर त्याच मला माहीत नाही. मोनिश झोपलाय, त्याला बरं नाही वाटत तर आज कामाला पण नाही गेला तो. तर बोलला जरा झोपतो मी, त्याच्यानंतर मग गोळ्या वगैरे खाऊन जेवतो. ओके, तर आता या तुम्ही पण जेवायला.